हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर आज आहे रविवार आणि तनूला सुट्टी, तर तनूचा चालू आहे होमवर्क. हो ना बाळा?
हो.
हो. तर मी बघा मीशो ॲपवरून ड्रेस ऑर्डर केलेला, तर ड्रेस आलेला आहे माझा. तर चला मी तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चो ट हो.
अभ्यास चालू आहे.
चौ.
आज रविवार, आज सुट्टी, आज एन्जॉय. हा,
होमवर्क झाला तर एन्जॉयच करायचं.
किती बाकी राहिलाय?
फक्त याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. अजून तेरा लाईन बाकी आहे.
<laughs>
मी काय करू?
अरे आज तर बोलली तू मराठीमध्ये.
हा.
येतं तुला?
हो.
एक दोन येतं? जमत नव्हतं ना बोलायला?
हा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस तीस चाळीस.
अरे नाही नाही, बस बस बस, एवढंच. आणि one two?
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine <coughs> forty forty nine forty one forty two forty three forty four forty five forty six forty seven forty eight forty nine fifty fifty one fifty two fifty three fifty four fifty five fifty six fifty seven fifty eight fifty nine sixty sixty one sixty two sixty three sixty four sixty five sixty six sixty seven sixty eight sixty nine seventy seventy one seventy two seventy three seventy four seventy five seventy six seventy seven seventy eight seventy nine ninety ninety.
नाही, Eighty.
अरे एटीचं झालं, नाईन्टीचं झालं.
सेवन्टीचं चालेल ना तुझं?
नाही, सेव्हन्टीचं झालं, एटीचं झालं, तर नाईन्टीचं चालू आहे.
नाही, सेवन्टीचं म्हणा.
झालंय.
नाही नाही, माझ्या
Seventy one seventy two seventy three seventy four seventy five seventy six seventy seven seventy eight seventy nine eighty eighty one eighty two eighty three eighty four eighty five eighty six eighty seven eighty eight eighty nine Ninety, ninety-one, ninety-two, ninety-three, ninety-four, ninety-five, ninety-six, ninety-seven, ninety-eight, ninety-nine, hundred.
eighty. हा, Good girl. तर इथे बघा, हे आहे बाजऱ्याचं पीठ. तर मी दळून आणलेलं. तर मी पहिल्या भाकरी क केलेल्या त्याच्या, पण नंतर माझ्याकडून करणंच झालं नाही. तर मला वाटलं चला पीठ खराब होत आहे, तर मी हे पीठ मळून घेतलं आणि त्याच्यामध्ये साखराचं पाणी टाकलं. साखराचं पाणी टाकून पीठ मळून घेतलं आणि छोट्या छोट्याल्या पुऱ्या केल्या आणि त्या आता तेलामध्ये मी तळून घेते. तर बघा, तेलामध्ये तळत आहे मी, तर खूप छान लागते. ही रेसिपी माझी आई करत होती गावाकडे सणावाराला, तर खूप छान लागत होती, टेस्टी मस्त. पण माझी आई गूळ गूळ घालून करत होती, गूळ टाकून करत होती. तर गूळ माझ्याकडे नव्हता, तर मी टाकलेला आहे साखर. आणि बघा, रोज मला असं इथून नळी लावून वरती पाणी घ्यावं लागतं. इथे आहे मोटर. तर हे बघा, मी अशी नळी लावते. तर रोज मला हे काम करावं लागतं, पाणी वरती घ्यावं लागतं नळी लावून. तर खूप कसरत करावी लागते. तर हा बघा, मी ऑर्डर केलेला ड्रेस आला. तर हा आला बघा. खूप ह्यावेळेस खूप दिवस लागले आलेले. जेव्हा पण मी काही पण ऑर्डर करते ना, तर दोन तीन दिवस किंवा चार दिवस, पाच दिवस असे होतात. पण ह्यावेळेस जरा जास्त झाले, आठ आठ दिवस होऊन गेलेले. तर शिवरात्रीच्या दिवशी आलेला हा ड्रेस सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत आलेला. तर चला, मी याला पॅकिंग काढून घेते. तर यांची पॅकिंग खूप छान असते, तर मला खूप आवडते. आपण जे पण ऑर्डर केलं ना, तर ते खूप व्यवस्थित सांभाळून आणतात आपल्यापर्यंत. आणि ड्रेस खूप छान आहे, मला तर आवडलेला. आणि रेट पण छान आहे, जास्त काही नाही, फक्त साडेतीनशे रुपये. आणि ड्रेस कॉटनचा आहे. तर बघा, हा आहे टॉप आणि पॅन्ट आणि ओढणी पण आहे. तर ओढणी खूप मोठी आहे, मस्त. हे बघा, ही आहे ओढणी. तर चला, बाय.